शाळेचा तो नेहमीसारखाच सोमवारचा सकाळचा दिवस होता. धुळीने भरलेली गल्ली, मुलं पिशव्या खांद्यावर टाकून शाळेकडे धावत होती. Abhijit ने आपली सायकल शाळेच्या कंपाऊंडमध्ये लावली आणि तो नेहमीसारखा केवडाकडे बघून हसला. तिलाही ते हसू दाबून ठेवता आलं नाही. हे दोघं आठवीपासून एकमेकांवर प्रेम करत होते, पण हे फक्त त्याच्या मित्रांनाच माहीत होतं. त्या दिवशी वर्गात एक खास बातमी आली. दहावीची सहल निघणार आहे. सगळा वर्ग ओरडला. Madhukar तर लगेच म्हणाला, आत्ता सहलीचा लीडर मी. reshma मात्र थोडी शांत बसली, कारण तिला माहीत होतं kevda आणि Abhijit एकत्र असणार. तिच्या मनात थोडीशी चिडचिड पेटली. त्यात संध्याकाळी सगळे मित्र गावच्या तलावावर बसले होते. Abhijit, kevda, Madhukar, किरण, विकास आणि ज्योती. सगळ्यांनी एकमेकांशी गप्पा मारल्या, मज्जा केली, सहलीचं प्लॅनिंग केलं. पण Abhijit चं मन मात्र केवडाच्या जवळ गेलं की बेचैन होत होतं. त्याला वाटत होतं, या सहलीत मी तिला माझ्या मनातील सगळं सांगूनच टाकणार. सहल जाहीर झाल्यानंतर सगळ्यांचं मन फुलून गेलं होतं. गावातली मुलं पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या सहलीला जाणार होती. महाबळेश्वर नाव ऐकलं की सगळे एक्साइटेड झाले. Abhijit घरी आल्यावर आईला सांगतो, आई, शाळेची सहल निघते. आईच्या डोळ्यात आनंद आणि काळजी दोन्ही दिसत होते. जाऊ दे रे, जा, पण सांभाळून जा. रात्रभर Abhijit झोपत नाही. मनात फक्त केवडाचे विचार. कदाचित हीच वेळ आहे तिच्याशी माझं मन मोकळं करण्याची. दुसऱ्या दिवशी शाळेत सगळ्यांचा तोच उत्साह. Madhukar आपल्या जोकने सगळ्यांना हसवतो. reshma मात्र Abhijit कडे एकटक बघते, पण त्याचं लक्ष कुठेतरी दुसरीकडेच, केवडाकडे. सहलीच्या दिवशी सकाळी गावातले सगळे पालक मुलांना निरोप द्यायला आलेले. बस शाळेच्या गेट समोर उभी आहे. Madhukar सर्वात आधी आत चढतो आणि खिडकीतून हात हलवतो. चला रे, सहल सुरू झाली आहे. सगळे आत बसतात. kevda आणि Abhijit एकमेकांच्या जवळच्या सीटवर. reshma दुरून पाहते. तिच्या मनात गोंधळ, थोडं दुःख आणि एक न बोललेला प्रश्न. बस सुरू होते. धुळीने भरलेला रस्ता, गाव मागे सुटतं आणि नव्या प्रवासाची सुरुवात होते. रस्त्यात सगळे गाणी गातात, हसतात आणि Madhukar तर सगळ्यांना चालता चालता सगळ्यांना चिडवतो. तो ज्योतीला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करतो, पण ती प्रत्येक वेळी त्याच्याकडे दुर्लक्ष करते. किरण आणि विकास मात्र त्याच्या खोळ्यांवर हसून लोटपोट होतात आणि Abhijit तो शांतपणे केवडाचं हसू पाहत राहतो, जणू त्या हसण्यात त्याला संपूर्ण जग सापडले. बस पुढे निघते. धुक्याने झाकलेली डोंगर, हिरवी झाडं आणि सूर्यकिरणांनी उजळलेली हवा, सगळं काही जणू एक नवीन गोष्ट सांगते, त्याची सुरुवात झाली आहे. सहल. बस तासभर चालली आणि शेवटी एका छोट्या डोंगराच्या टोकावर पोहोचली. महाबळेश्वर. सकाळचं धुकं अजूनही हवेत तरंगत होतं आणि पायाखाली गार ओलसर मातीचा सुगंध. सगळे मुलं बसमधून उतरली. कुणी झाडं बघतंय, कुणी सेल्फी घेतंय, तर कुणी गप्पा मारतंय. Abhijit ने पहिल्यांदाच केवडाचा चेहरा अशा प्रकाशात पाहिला. तिचे केस वाऱ्यात उडत होते आणि डोळ्यांमध्ये एक वेगळीच चमक. त्याला वाटलं, हे क्षण मी कायम लक्षात ठेवणार. Madhukar आधीच सगळ्या रूम्स बघून ठरवतो कोण कुठे झोपणार. मी आणि किरण एकत्र, Abhijit तू विकास सोबत. पण kevda आणि तिच्या मैत्रिणींची रूम अगदी शेजारीच निघते. reshma मात्र थोडी नाराज होते. तिचं मन सांगतंय, kevda जवळ आली की सगळं हरवतं. दुपारचं जेवण सगळ्यांनी एकत्र घेतलं. दहावीचं हे शेवटचं वर्ष आणि सगळ्यांच्या मनात वेगवेगळ्या आठवणी. संध्याकाळी शिक्षक सगळ्यांना घेऊन व्ह्यू पॉइंटवर जातात. सगळा डोंगर, खाली दिसणारे छोटे दिवे आणि थंड वारा.
त्या वाऱ्यात अभिजितचं मन अधिकच भरकटतं. kevda जवळ उभी असते. तिच्या खांद्यावरचा ओढणीचा कोपरा अभिजितच्या हाताला लागतो आणि तो क्षण जणू काही वेळ थांबवून ठेवतो. reshma थोडी दुरून पाहते आणि तिच्या डोळ्यात एक न बोललेलं दुःख साचतं. रात्र झाली, सगळे मुलं आपापल्या रूममध्ये. Madhukar अजूनही त्याच्या जोकवर हसतोय, पण Abhijit मात्र झोपत नाही. खिडकीतून बाहेर बघताना त्याला केवडाचं हसू, तिचं बघणं सगळं दिसतं. त्याला वाटतं उद्या काहीतरी खास घडणार आहे. त्या रात्री पावसाच्या सरी डोंगरावर पडत राहतात आणि अभिजितच्या मनात एक विचार फिरत राहतो, उद्या तिला काही जरी झालं तरी सांगायचं. सकाळचं वातावरण धुक्यांनी भरलेलं. डोंगरावर पावसाच्या सरी अजूनही हलक्या पडत होत्या. सगळे मुलं उठून तयार होत होते. Madhukar आधीच दारात ओरडतो, चला रे बाहेर, भन्नाट नजारा आहे. Abhijit खिडकीतून बाहेर बघतो. पावसाच्या थेंबांनी झाडं ओलसर झालेली, पक्ष्यांचा आवाज आणि त्या धुक्यात kevda उभी असलेली. तिच्या हातात छत्री, पण वाऱ्याने ती उडतही नाही. अभिजितला क्षणभर काहीच सुचत नाही. तो तिला पाहतच राहतो. सगळे एकत्र नाश्ता करून बाहेर निघ. Madhukar नेहमीप्रमाणे त्याच्या खोड्या करत राहतो. तो ज्योतीजवळ जाण्याचा प्रयत्न करतो, पण ती नेहमीप्रमाणे त्याला टाळते. किरण आणि विकास मात्र त्याच्यावर हसून दमलेले. kevda पावसात ओलसर झालेली चालत असते आणि Abhijit तिच्या मागून हळूहळू जवळ जातो. थेंब तिच्या केसातून वाहतात आणि तिच्या गालावरून एक थेंब खाली येतो. अभिजितच्या मनात काहीतरी हलतं. त्याने पुढे हात वाढवला, पण लगेच मागे घेतला, कारण भोवती सगळे मित्र होते. reshma ते सगळं पाहते आणि तिचं मन पुन्हा दुखतं. किती वेळा प्रयत्न केला, पण तो तिच्याकडेच बघतो. ती शांत राहते, पण तिच्या डोळ्यातला भाव बोलून जातो. थोड्याच वेळात शिक्षक सगळ्यांना धबधब्याजवळ घेऊन जातात. सगळे मुलं तिथे आनंदात खेळतात. Madhukar पुन्हा एक मज्जा करतो. तो पाण्याचा जोरदार फवारा अभिजितवर टाकतो आणि kevda हसते. त्या क्षणी Abhijit आणि kevda दोघं ओले होतात आणि एकमेकांकडे पाहतात. तिच्या ओल्या केसांमधून वाहणारे थेंब आणि त्याच्या नजरेतली शांत भावना. त्या पावसात काहीतरी उमलतं जे त्यांनी दोघांनीही लपवलं होतं. संध्याकाळी रूमला परतल्यानंतर Abhijit खिडकीतून बाहेर पाहतो. रस्त्यावरून जाताना kevda पुन्हा दिसते. तिच्या चेहऱ्यावर हसू आणि त्याच्या मनात एक विचार की सहल तिच्याशिवाय पूर्णच नाही. दिवसभर पावसात भिजल्यानंतर सगळे रूममध्ये थोडं विसावले. संध्याकाळ होताच शिक्षक लोकांनी जाहीर केलं, आज रात्री सगळ्यांनी एकत्र शेकोटीच्या भोवती बसायचं. गावचा थंड वारा, ओलसर मातींचा सुगंध आणि दूरवरच्या झाडांमधून ऐकू येणारा पाण्याचा आवाज, सगळं काही जादूसारखं वाटत होतं. रात्री आठ वाजता सगळे मुलं मुली अंगणात जमा झाले. मध्यभागी लाकडांचा ढीग लावला होता आणि Madhukar ने पेटवली ती पहिली ज्योत. ही शेकोटी म्हणजे आपल्या दहावीच्या वर्षाची शेवटची. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, हशा केला आणि गाणी गायली. reshma मात्र थोडी बाजूला बसली होती. तिच्या चेहऱ्यावर तीच शांतता, पण डोळ्यांमध्ये एक वादळ. तिला बघून किरण म्हणतो, काय झालं, तू इतकी शांत का? ती हसते, पण त्या हास्यात काहीतरी तुटलेलं होतं. Abhijit आणि kevda एकत्र बसले होते. दोघंही आगीकडे बघत होते, पण त्या दोघांच्याही मनात वेगवेगळे जळत होतं. अभिजितला वाटत होतं ती मला शब्दांशिवायही समजून घेते. केवडाच्या मनात मात्र एक थोडी भीती, सगळ्यांना कळलं तर. Madhukar मात्र नेहमीप्रमाणे सगळ्यांना हसवण्यात गुंतलेला. तो गाणी गातो, नाचतो आणि शेवटी सगळ्यांना एका गेमसाठी बोलवतो. एक तर खरं बोलायचं, नाहीतर खोटं. सगळे हसतात. पहिला डाव येतो अभिजितवर. Madhukar लगेच ओरडतो, आता खरं बोलायचं. कोण आहे जी तुझ्या मनात आहे?
सगळ्यांचा श्वास थांबतो. kevda थोडी तणावात येते. Abhijit थोडं हसतो आणि शांत राहतो. तो काहीच बोलत नाही, पण त्याची नजर आपोआप केवडाकडे वळते. सगळ्यांना कळतं काहीतरी आहे. reshma त्या क्षणी उठते आणि तिथून निघून जाते. तिच्या डोळ्यात अश्रू, पण ती पावसात कुणालाही न दाखवता रडते. ती पहिल्यांदा स्वीकारते, त्याचं प्रेम आता माझं नाही. रात्री उशिरा Abhijit रूमला परत येतो. बाहेर अजून थोडा पाऊस, आत Madhukar झोपलेला. Abhijit मात्र खिडकी उघडतो आणि बाहेर पाहतो तर दूरवरून kevda दिसते. ती जागी आहे. दोन नजर, दोन मन, एकाच आकाशाखाली, वेगवेगळ्या खिडकीतून, पण भावनांनी एकत्र जोडलेली. त्या रात्री आग विझली, पण काहीतरी त्याच्या मनात पेटून राहिलं. महाबळेश्वरचा तो दुसरा दिवस. सकाळीच आभाळ दाटून आलं होतं आणि थंडगार वारा वाहत होता. सगळे मुलं मुली चहा घेत बसले होते आणि अभिजितच्या मनात मात्र विचित्र शांतता होती. kevda माझ्याशी काल रात्री जरा जास्तच जवळ आली होती आणि आता प्रत्येक क्षणात तिची आठवण. Madhukar नेहमीप्रमाणे जोक मारायचं काम काय थांबवत नाही. अरे मित्रा, प्रेमाचं वातावरण आहे, पाऊस पण साथ देतोय. आम्ही सगळे हसलो, पण केवडाच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं. एक भाव जो फक्त माझ्यासाठी होता. आम्ही सगळे निघालो विल्सन पॉइंट बघायला. वरती धुक्याने सगळे आच्छादन होतं. खाली घाट, वर ढग आणि मध्ये आम्ही. Abhijit आणि kevda बाकीच्यांपेक्षा थोडे मागे पडले. वारा तिच्या केसात खेळत होता आणि Abhijit फक्त तिला पाहत होता. ती हसली आणि त्या क्षणी अभिजितचं मन गोंधळलं व तो थांबला. ते प्रेम नव्हतं, फक्त ती शांतता होती जी फक्त तिच्यासोबत मिळत होती. तेवढ्यात reshma आली. तिच्या चेहऱ्यावर काहीतरी राग आणि दुःख होतं. ती अभिजितकडे न बघताच म्हणाली, सगळं बदललंय रे Abhijit, आता तू पण. आणि पुढे चालत गेली. Abhijit काहीच बोलू शकला नाही, फक्त तिच्या मागे पाहत राहिला. एकीकडे kevda, दुसरीकडे रेशमाचे निशब्द प्रेम. त्या रात्री परत आल्यानंतर पाऊस कोसळत होता. Madhukar आणि बाकी सगळे झोपलेले होते. Abhijit बाहेर आला, एका छपराखाली उभा राहिला. kevda पण बाहेर आली. दोघेही शांत, फक्त पावसाचा आवाज आणि हृदयाची धडधड. ती म्हणाली, तू वेगळा आहेस Abhijit, मला माहित नाही का, पण तुझ्यासोबत असताना सगळं योग्य वाटतं. Abhijit काही बोलला नाही, पण त्याचं मन मात्र तिच्या नजरेत अडकून पडलं. त्या पावसात त्यांचं पहिलं स्पर्शविरहित प्रेम फुललं. ना हात धरले ना शब्द बोलले, पण दोघांनाही जाणवलं आता सगळं वेगळं होणार आहे. सकाळची वेळ होती, सहलीचा शेवटचा दिवस. सगळे मुलं मुली जंगलात फिरायला निघाले होते. झाडांच्या फांद्यातून येणारा सूर्यकिरण आणि ओलसर वारा, सगळं वातावरण एकदम शांत पण गमतीशीर होतं. Madhukar, किरण आणि विकास Abhijit भोवती जमलेले. त्याच्या चेहऱ्यावर खट्याळ हसू. Madhukar म्हणतो, Abhijit आता सांग बघू, आपल्या वर्गातली भावी वहिनी नेमकी कोण, kevda की reshma? Abhijit थोडं हसतो, पण गाल लाल झालेले. तो म्हणतो, काही नाही रे, असं तुमचं डोकं फिरलंय. पण Madhukar थांबणार नाही. तो म्हणतो, अरे परत असा चान्स मिळणार नाही, आज तो केवडाला किस मागूनच टाक. Abhijit थोडा गोंधळलेला, घाबरलेला, अरे वेडा आहेस का तू, ती ओरडेल तर. किरण आणि विकास हसून म्हणतात, बघा आता हे काही करणार नाही. सगळे त्याची थट्टा करायला लागतात. Abhijit म्हणतो, ठीक आहे बघू, काहीतरी पाहतो आणि विषय टाळतो. थोड्या वेळाने किरण बोलतो, आता मधुकरने काहीतरी करायला हवं. Madhukar पटकन म्हणतो, बोल काय करायचंय? विकास हसून म्हणतो, आज तू ज्योतीला विचारायचं तिला तू आवडतोस का? Madhukar थोडा थांबतो, अरे बाबा मागच्या वेळी तिच्या बापाने फार मारलेलं. किरण म्हणतो, तर मग दम नाही तुझ्यात. हे ऐकताच मधुकरच्या चेहऱ्यावर राग येतो आणि तो म्हणतो, ठीक आहे आज बोलतो मी तिला. जंगलाच्या आत सगळे एका झाडाखाली थांबतात विश्रांतीसाठी. Madhukar हळूच मागून येतो आणि ज्योतीजवळ बस. तेवढ्या कांबळे सर मागून बघतात आणि म्हणतात, काय रे Madhukar, इथे काय चाललंय? Madhukar बोलतो, काही नाही सर, ती माझी बॅग राहिली होती ती घ्यायला आलो. ज्योतीची बॅग खरंच तिथे होती. तो ती उचलतो आणि परत नेतो. किरण आणि विकास हसून म्हणतात, अरे हे काय केलंस तू, तिची बॅग घेऊन आलास. Madhukar घाबरतो, अरे चुकून झालं बाबा, एवढं मोठं नाही. पण तेवढ्यात ज्योती ओरडते, सर माझी बॅग सापडत नाही. सगळे चकित होतात. Madhukar लगेच बॅग मधून वस्तू काढतो, ही घ्या सर, चुकून आली माझ्याकडे. पण ज्योती म्हणते, चुकून नाही सर, मुद्दाम घेतली. आणि आता वाद सुरू होतो. दोघं जोरात भांडायला. संध्याकाळ झाली. सगळे पुन्हा गेस्ट हाऊसकडे परतले. आज सहलीचा शेवटचा दिवस होता. सगळ्यांनी रात्री मजा करायचं ठरवलं, पण Madhukar आणि मित्रमंडळी काहीतरी प्लॅनिंग करत होते. Madhukar म्हणतो, Abhijit तू आधी केवडाला बाहेर बोलव, थोडं लांब झाडामागे जा आणि त्यावेळी ज्योती एकटी असेल, मी तिच्याशी बोलतो आणि आज हे संपवूनच टाकतो. Abhijit थोडा संकोचात केवडाला हाक मारतो, kevda थोडं बाहेर ये. ती हलकीशी लाजत बाहेर येते. आत मात्र ज्योती एकटीच राहते. त्याच वेळी Madhukar आत शिरतो, पण अचानक आतून मोठा आरडाओरडा. ज्योती घाबरून ओरडते, Madhukar मला घाबरवतोय. सगळे मुलं आणि शिक्षक धावत येतात. कांबळे सर म्हणतात, काय झालं रे? ज्योती रडत म्हणते, तो मला त्रास देतोय. Madhukar थोडा अडखळत म्हणतो, नाही सर, मी तर अभिजितला शोधत होतो. सगळे गोंधळलेले आणि Abhijit बाहेरून येतो घामाघूम अवस्थेत. सगळे त्याच्याकडे बघ. आता दोघांचाही दोष वाटू लागला, एकाच नाही तर दुसऱ्याचा तरी आहे. रात्र झाली. सगळे गावाकडे परत जाण्यासाठी बसमध्ये बसले. Madhukar, विकास, किरण, Abhijit, kevda, reshma सगळ्यांच्या बॅगा बसमध्ये टाकलेल्या. बस सुरू झाली. महाबळेश्वर मागे राहू लागले. थोड्या वेळाने Madhukar अभिजितकडे वळून म्हणतो, अरे सगळे झोपले की तू केवडाशी गप्पा मार, मी त्यावेळी ज्योतीच्या शेजारी जाऊन बसतो. बसच्या आत अंधार होता. थोड्याच वेळात दिवेही बंद झाले. kevda हलक्या आवाजात म्हणते, मला काहीतरी विचित्र वाटते. ती जागा बदलते आणि ती ज्योतीच्या जागी बसते. आता Madhukar ला वाटतं की ती ज्योती आहे आणि अभिजितला वाटतं की ती kevda आहे. Madhukar हळूच ज्योती समजून केवडाच्या शेजारी बसतो आणि म्हणतो, मला तू आवडतेस. kevda थबकते, काही कळत नाही तिला. त्याच वेळी Abhijit kevda समजून ज्योतीच्या केसांना खेळतो. ज्योती जोरात ओरडते, Abhijit माझ्या केसांना हात लावतोय. बसमध्ये गोंधळ उडतो. दिवे लागतात. सगळे मुलं मुली जागे होतात. कांबळे सर पुढे येतात, हे काय चाललंय? ज्योती म्हणते, Abhijit माझ्या केसांसोबत खेळतोय सर. Madhukar क त्याच्याही पोटात बर्फाचा गोळा. सर दोघांना दुसऱ्या बसमध्ये बसायला सांगतात. Madhukar म्हणतो, आपलं नशीबच खराब आहे रे. Abhijit चिडून म्हणतो, तुझ्या मूर्खपणामुळे हे सगळं झालं. Madhukar शांतपण मनात म्हणतो, आता काहीही झालं तरी मी त्या ज्योतीला सांगणार. थोड्या वेळाने बस गावच्या वेशीवर येते. शाळेजवळ पोहोचल्यावर सगळे आपापल्या बेगा घेऊन उतरतात. Madhukar ज्योतीच्या बॅगेत एक चिठ्ठी टाकतो, माफ कर पण मी तुला खरंच आवडतो. आणि दुसरीकडे Abhijit आणि kevda एकमेकांकडे बघतात, झाडामागे थांबतात. डोळ्यांमध्ये शांतता पण हृदयात पुन्हा प्रेमाची ओढ. kevda हलकं हसून म्हणते, मला माहित आहे तू काय सांगणार आहेस, तुला काय करायचं होतं, पण आता नाही, नंतर कधीतरी. आणि अशा प्रकारे या सहलीचा शेवट या गैरसमजाने पण एका नव्या भावना घेऊन होतो. जर स्टोरी खरंच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमधील कोणता पार्ट आवडला ते कमेंट करून नक्की सांगा.